Hi friends, E maths tutorial या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये मार्च दोन हजार पंचवीससाठी इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा भूमिती पेपर म्हणजेच गणित दोनचा पेपर कशा प्रकारे असेल ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच शेअर करायला विसरू नका. या पेपरमध्ये या प्रकारे सर्व सूचना दिलेल्या असतील, सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. ही पाचवी प्रश्न सूचना खूप महत्त्वाची आहे. बहुपर्यायी प्रश्नाचे उत्तर लिहिताना उपप्रश्न क्रमांक लिहून त्यासमोर अचूक पर्यायाचे वर्णाक्षर ए बी सी डी या चारपैकी एक आपल्याला अचूक लिहायचं आहे. त्यानंतर प्रमेयाची सिद्धता लिहिण्यासाठी आकृती आवश्यकता आवश्यक आहे. काही विद्यार्थी प्रमेय पूर्ण लिहितात परंतु आकृती काढायला विसरतात. जर आकृती नसेल तर त्या प्रमेयाला शून्य गुण दिले जातील. म्हणजे आकृती खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर प्रश्न पहिला, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. पहिला प्रश्न, चार पर्याय दिलेले आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे काटकोन त्रिकोण. या ठिकाणी अचूक उत्तर आहे बी. आरंभ बिंदूचे निर्देशक शून्य कॉमा शून्य असतात, म्हणजे पर्याय ए हा बरोबर आहे. त्यानंतर चौथ्या प्रश्नाचा पर्याय बरोबर आहे डी, म्हणजे पंचवीस हे उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत यावर या अगोदरच्या वर्षांचे पेपर जर आपण पाहिले तर हे जे चार प्रश्न येतात, पहिल्या प्रश्नामधला हा ए हा प्रश्न पुस्तकातील प्रश्नसंग्रहामधील जो पहिला प्रश्न असतो त्यावर आधारित असायचा. परंतु बीजगणितचं म्हणजे मॅथ्स वनचा पेपर जर आपण पाहिला तर यापैकी काही जे प्रश्न होते, पहिला प्रश्न होता यातला प्रश्न ए मधील पहिला तो थोडासा त्या प्रश्नसंग्रहामधील नव्हता परंतु पुस्तकातील होता. म्हणजेच यावर्षीसुद्धा त्या प्रश्नसंग्रहाव्यतिरिक्त प्रश्न विचारू शकतात, याची तुम्ही तयारी करायची आहे. म्हणजे त्या प्रश्न संग्रह आतापर्यंत आपल्याला माहीत होतं, प्रश्न पहिला ए हा प्रश्नसंग्रहामधील जो पहिला प्रश्न असतो त्यामधलीच उदाहरणे विचारतात हे माहीत होते. परंतु यावर्षी थोडंसं त्यांनी पॅटर्न बदललेला आहे, म्हणजे इतर उदाहरणेसुद्धा तुम्ही बघायची आहेत. थोडासा अभ्यास झालेला असेल तर आपण हे चार परि चार मार्क आपल्याला सहज मिळू शकतात.
त्यानंतर प्रश्न पहिल्यातला बी, एक मार्क्सचे चार प्रश्न असतात, सोपे प्रश्न असतात. या ठिकाणी बघा ए बी छेद पी क्यू, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळांचे गुणोत्तर दिले आहे सोळा छेद पंचवीस, म्हणजे उत्तर किती असणार याचा आपण वर्गमूळ घेतो, किती येणार आपल्याला माहिती आहे दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या बा बाजूंच्या वर्गांचे एवढे असते, म्हणजेच किती येणार इथे याचं उत्तर येणार चार छेद पाच. त्याचप्रमाणे हे तीस साठ नव्वदचा त्रिकोण आहे, तुम्हाला आर एसची किंमत काढायची आहे. एका वर्तुळाची त्रिज्या पाच सेमी आहे, तर त्या वर्तुळातील सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती? सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजेच पाच या ठिकाणी आहे, म्हणजे सर्वात मोठी जीवा किती असणार दहा, कारण का व्यासची लांबी जर त्रिज्या पाच पाच असेल तर व्यास किती असणार आहे दहा, व्यास म्हणजेच सर्वात मोठी जीवा. चार शून्य शून्य आणि पी तीन चार या बिंदूतील अंतर काढा, अंतराचे सूत्र वापरून उत्तर काढायचे आहे, किती येणार आहे ते नऊ अधिक सोळा पंचवीस, म्हणजे उत्तर पाच येईल. ओके, सोडवून बघा तुम्ही. नंतर दोन ए म्हणजे दोन कृती आपल्याला सोडवायच्या असतात, सोप्या कृती असतात. या प्रकारे आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. कृती लिहिताना तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे, जिथे हा चौकोन बॉक्स करायचा आहे त्या बॉक्समध्येच उत्तर बरोबर लिहायचं आहे, उत्तर लिहून त्याला बॉक्स करायला विसरायचं नाही. या ठिकाणी एम एन बरोबर सत्तर अंश येते. त्यानंतर या ठिकाणी तीनशे साठ वजा एम एन, कारण का एम एल एन हा विशाल कंस आहे, विशाल कंसाचे माप बरोबर तीनशे साठ वजा लघु कंसाचे माप, हे कंसाच्या मापाची व्याख्या आहे. ओके, या ठिकाणी उत्तर येईल, हे बघा सिंपल आहे, तीनशे साठ वजा सत्तर किती येईल, हे आपण सहज करू शकतो, यासाठी अभ्यास करायची गरज आहे का? असे काही उदाहरण मार्क्स आपल्याला सहज मिळू शकतात. वजाबाकी करायचे आहे, तीनशे साठ वजा सत्तर दोनशे नव्वद, हे त्रिकोणमितीवर उदाहरण आहे. तिरकस गुणाकार केला तर येईल कॉस वर्ग अधिक साइन वर्ग, कॉस वर्ग अधिक साइन वर्ग बरोबर किती किंमत आहे एक, हे सूत्र आपल्याला माहिती आहे, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. या प्रकारे आपण हे सोडवू शकतो. तिसरी कृती आहे. नंतर दोन बी किती सोडवायचे आहेत, चार उपप्रश्न सोडवायचे आहेत, सोपे असतात, आठ मार्क्स असतात. हे तीन समांतर रेषांचे गुणधर्म वापरायचे आहे, ए पी छेद पी डी बरोबर बी क्यू छेद क्यू सी, हे सूत्र वापरून हे उदाहरण सोडवायचं आहे. आयताची लांबी पंचवीस सेमी, रुंदी लांबी पस्तीस व रुंदी बारा सेमी आहे, तर त्या आयताच्या कर्णाची लांबी काढा. चौ आयत काढून आपण जर कर्ण जर जोडला तर काटकोन त्रिकोण तयार होतं आणि पायथागोरसच्या प्रमेयाने आपल्याला उत्तर काढता येतं. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरं पायथागोरस प्रमेय खूप लहान प्रकरण आहे, दोनच अभ्यास आहेत, अभ्यास दोन पॉईंट एक, अभ्यास दोन पॉईंट दोन. दोन पॉईंट एकमध्ये पायथागोरस सूत्रावरून आपण उदाहरण सोडवतो. भूमितीमध्ये जे प्र प्रमेय आहे, ओके, हे भूमितीमध्ये प्रमेय, पायथागोरस प्रमेय यावर आधारित उदाहरणं आपण सहज सोडवता येतील. दोन पॉईंट दोनमध्ये तीन उदाहरणं करा. अपो त्यामध्ये अपोलोनियस अपोलोनियस हे तीन जी उदाहरणं आहेत दोन पॉईंट दोनमध्ये ती परफेक्ट करा. तीनपैकी एक विचारण्याची दाट शक्यता असते. किती उदाहरणं आहेत? पाच आहेत. पाच दोन थोडी करू न नाही केला तरी चालेल, परंतु तीन जे अपोलोनियसचे अपोलोनियसच्या गुणधर्मावरती तीन उदाहरणं आहेत ते तुम्ही नक्कीच करा. नंतर तिसरं डी व डी एफचे माप काढायचे आहे आपल्याला. पुस्तकातील उदाहरण आहे. एक रेषीय आहेत हे दाखवा. हे आपल्या दोन प्रकारे दाखवता येतं. तुम्ही चढचा चढ काढून हे एक रेषीय आहेत की नाही दाखवू शकता किंवा अंतराचे सूत्र वापरून सुद्धा हे उदाहरण तुम्ही सोडवू शकता. एक व्यक्ती हे उदाहरण आप त्रिकोणमितीमधलं आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न तीन आहे. पुन्हा हा कृती एक कृती सोडवायची असतात, दोन कृती दिलेल्या असतात. हे सुद्धा पुस्तकातील उदाहरण आहे. खूप सोपं उदाहरण आहे बघा. या ठिकाणी कोन दुभाजकाचं गुणधर्म वापरायचा आहे. या त्रिकोणामध्ये एम पी एम क्यू हा दुभाजक आहे, म्हणजेच काय नाही तेव्हा एम पी छेद एम क्यू बरोबर पी एक्स छेद एक्स क्यू. इकडे काय येणार एम पी छेद एम आर बरोबर पी वाय छेद वाय आर. हेच या ठिकाणी लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. उदाहरण पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणी मध्यबिंदू सूत्र खूप सोपं सूत्र आहे. मध्यबिंदूच्या सूत्राचा वापर करून हे उदाहरण सोडवायचं आहे. म्हणजे या प्रकारे सहज सोपा प्रश्न सोपी प्रश्नपत्रिका असते. तुम्ही थोडासा जरी अभ्यास केला तरी सहज चांगले गुण तुम्हाला मिळू शकतात. नेक्स्ट तीन बी ती पहिला हे सांगितलं अपोलोनियस इथे मध्यगा आहे, म्हणजे कोणतं सुद्धा अपोलोनियसचं प्रमेय, अपोलोनियसच्या प्रमेयावरती उदाहरण विचारलं जातात. दोन पॉईंट दोनमध्ये तीनच उदाहरणे आहेत, तीनपैकी एक गणित उदाहरण परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. जर तीन गणित केला तर तीन मार्क्स तुम्हाला सहज मिळू शकतात. जे अपोलो मध्यगा असेल, मध्यबिंदू असेल तर ती अपोलो अपोलोनियसच्या गुणधर्मानुसार आपल्याला सोडवायचे असतात. एकाच कंसात अंतर्लिखित केलेले सर्व कोन एकरूप असतात, हे प्रमेय आहे. ओके, वर्तुळामध्ये हे प्रमेय आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं प्रमेय आहे तर रचना कन्स्ट्रक्शन तीन पॉईंट तीन वर्तुळ काढा, सहा सेमीची जीवा पी क्यू काढा, पी व क्यू मधून जाणाऱ्या वर्तुळाला स्पर्शिका काढा. वर्तुळ काढायचं आहे, सहा पॉईंट सहा सेमी कंपासमध्ये मोजून घेऊन जीवा काढायची आहे. जीवामधून पी आणि क्यू मधून आपल्याला स्पर्शिका काढायच्या आहेत.
शंकुछेदाचे वक्रपृष्ठफळ काढा. विद्यार्थी मित्रांनो, चार पॉईंट एक आणि चार पॉईंट दोन तुम्ही करा, तुम्हाला चांगला स्कोअर मिळेल, पास व्हायला खूप सोपं आहे. चार पॉईंट एक आणि चार पॉईंट दोन. चार पॉईंट एकमध्ये जर उदाहरणं आली तर चार मार्क्स चार मार्क्ससाठी विचारले जातात आणि चार पॉईंट दोनमधील दोन मार्क्स, तीन मार्क किंवा चार मार्क्ससाठी विचारली जातात. तर चौथा प्रश्न त्यातली पहिला पुस्तकातील प्रश्न आहे. हे सुद्धा चार पॉईंट एकमधील प्रश्न हा उदाहरण आहे. चार पॉईंट एकमध्ये दोन प्रकारची उदाहरणे आहेत, त्यातली काही उदाहरणे आपण डायरेक्ट सोडवतो, त्या दोन गणितामध्ये आपण सोडवावे लागतात. तर या ठिकाणी बघा, तर एस एस हा कॉमन शिरोबिंदू आहे, तर हे याला डायरेक्ट आपण याची रचना करतो, सोडवायची काही गरज नाही. आणि एकही शिरोबिंदू जर कॉमन नसेल तर ते उदाहरण मात्र सोडवा सोडवावं लागतं, नंतर ते दोन त्रिकोण आपल्याला काढावे लागतात. हे बघा या ठिकाणी महत्त्वमापनमधील हे उदाहरण आहे. त्यानंतर पाच एक एक सोडवायचं असतात, तीन मा मार्क्स आहेत. हे उदाहरण बघा व्यवस्थित, त्रिकोण ए बी सीची परिमिती काढायची आहे. त्यानंतर थिटाचे निरसन करा. हे उदाहरण त्रिकोणमितीमध्ये सोडवून दिलेलं उदाहरण आहे. या प्रकारचं प्रश्नसंग्रह अभ्यास सात पॉईंट एक किंवा सात पॉईंट दोनमध्ये नाही किंवा त्रि त्रिकोणमितीमध्ये नाही, तर हे उदाहरण पुस्तकात या प्रकारचं उदाहरण सोडवून दिलेलं आहे. म्हणजे सोडवून दिलेले उदाहरणसुद्धा एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. आपण या प्रकारे मार्च पंचवीसचा भूमिती पेपर असण्याची शक्यता आहे. तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला आहे, नमुना आपण बघितलेला आहे, कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, कोणती उदा कोणत्या प्रकारची उदाहरणं विचारले जातात तेही या व्हिडिओमधून आपण पाहिलेलं आहे. तुम्ही चांगला अभ्यास केला आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं यश नक्की आहे. तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.